नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आजच्या व्हिडिओमध्ये. मित्रांनो, nifty 50 मध्ये 50 कंपन्यांची लिस्ट असते, तर त्या लिस्टमध्ये कोणकोणत्या कंपन्या आहेत, त्याचबरोबर 28 मार्च 2025 पासून त्यामध्ये नवीन दोन कंपन्या ऍड होणार आहेत आणि आताच्या लिस्टमधील दोन कंपन्या त्यामधून काय होणार आहेत, बाहेर जाणार आहेत. तर त्या दोन कंपन्या कोणत्या ऍड होणार आहेत, कोणत्या बाहेर जाणार आहेत, त्याचबरोबर nifty 50 मध्ये असणाऱ्या सर्व कंपन्यांचा आपण या ठिकाणी स्टडी या आजच्या व्हिडिओमध्ये करणार आहेत. तर पाहूया आपण nifty 50 मध्ये एकूण किती कंपन्या आहेत आणि त्याच्या या ठिकाणी आपण स्टडी करण्याचा प्रयत्न करूया. तर Reliance Industries, HDFC Bank, Tata Consultancy Services, Bharti Airtel, ICICI Bank, Infosys, State Bank of India, Bajaj Finance, Hindustan Unilever, ITC, Larsen and Toubro, HCL Technology, Sun Pharmaceutical, Kotak Bank, Maruti Suzuki, Mahindra and Mahindra, NTPC, Axis Bank, UltraTech Cement, Oil and Natural Gas, Bajaj Finserv, Titan, Wipro, Adani Enterprises, Power Grid, JSW Steel, Adani Ports, Tata Motors, Coal India, Bajaj Auto, Asian Paint, Bharat Electronic, Nestle India, Tata Steel, Trent, Grasim Industries, Hindalco, SBI Life Insurance, HDFC Life Insurance, Eicher Motors, Tech Mahindra, Shriram Finance, Cipla, Bharat Petroleum, Britannia Industries, Doctor Reddy Laboratories, Tata Consumer Products, Apollo Hospital, Hero MotoCorp, IndusInd Bank. तर अशा या 50 कंपन्या याच्यामध्ये आहेत आणि त्याचबरोबर या कंपन्यामधून काही कंपन्या डिलिस्ट होणार आहेत. तर त्याच्यामध्ये भारत पेट्रोलियम आणि ब्रिटानिया इंडस्ट्रीज या कंपन्या काय होणार आहेत, या nifty 50च्या लिस्टमधून कट होणार आहेत आणि त्याच्याऐवजी 28 मार्च 2025 पासून Zomato आणि Jio Financial Services या दोन कंपन्या या ठिकाणी nifty 50च्या या 50च्या लिस्टमध्ये ऍड होणार आहेत. तर अशाच पद्धतीच्या व्हिडिओसाठी आत्ताच या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा तुमच्या मित्रांना. Thank you.